वाशिम यवतमाळ लोकसभेच्या प्रचारासाठी मी राळेगावमध्ये असताना आणि प्रचारसभा सुरू असताना मी ज्या गाडीमध्ये बसणार होतो त्या गाडीवर दगड मारण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामुळं समोरची काच फुटली. ही बातमी मी प्रसारमाध्यमातून बघितली आणि मी स्वतः ज्यावेळी खात्री केली त्यावेळी तो प्रकार घडलेला होता. परंतु त्याच्यामधनं कोणालाही दुखापत झालेली नाही. मी देखील त्या गाडीमध्ये नसल्यामुळेच सुखरूप आहे आणि हा अनुभव मला काय नवीन नाही, कारण पुण्यामध्ये देखील अशा पद्धतीचा हल्ला माझ्यावर झालेला होता. परंतु हा कुठच्या उद्देशाने केला होता, काय होता याची मला अजिबात कल्पना नाही. कोणी दगड मारला हे देखील त्या गाडीतल्या ड्रायव्हरला कळलेलं नाही. तरीसुद्धा पोलिसांमध्ये नोंद व्हावी यासाठी ड्रायव्हरला मी पोलीस स्टेशनला पाठवलेला आहे, त्याच्यावर तो नोंद करेल आणि याच्याबाबत पोलीस सविस्तर तपास करतील आणि सविस्तर तपासाअंती नक्की काय घडलं याचा खुलासा पोलीसच करतील.